आज आपण ज्वारीच्या पिठापासून खमंग आणि जाळीदार असा नाश्त्याचा पदार्थ पाहणार आहोत. अवघ्या 5 मिनिटात झटपट तयार होतो. टिफिन असेल किंवा नाश्त्यासाठी म्हणा किंवा एखाद्या वेळेस जेवणाचा कंटाळा आला असेल तर हा पदार्थ तुम्ही नक्कीच बनवू शकता. विशेष म्हणजे हा नुसताच तसाच खूप छान लागतो. यासोबत सॉस किंवा चटणीची सुद्धा गरज भासत नाही. डायबेटिक फ्रेंडली असा आहे, खूपच हेल्दी असा पदार्थ आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी येथे मी 1 कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आता साधारणतः एक पाव वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे. थोडंसं त्याला बाइंडिंग येण्यासाठी आपण तांदळाचं पीठ येथे वापरणार आहोत. त्याच्याऐवजी तुम्ही बेसनचं पीठसुद्धा वापरू शकता. त्यानंतर पाव चमचा ओवा, पाव चमचा जिरं, एक मोठा कांदा बारीक चिरलेला घालायचा आहे. त्यानंतर एक बारीक चिरलेली शिमला मिर्च आणि एक हिरवी मिरची बारीक चिरलेली घालायची आहे. तुमच्या आवडीनुसार भाज्या यामध्ये तुम्ही वापरू शकता. किसलेला कोबी किंवा किसलेला गाजरसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. त्यानंतर एक पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, चमचाभर तीळ आणि एक अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे. त्यानंतर धने पावडर एक अर्धा चमचा घालायचे, 2 चमचे दही. दह्याच्या ऐवजी तुम्ही ते लिंबाचा रससुद्धा वापरू शकता किंवा जर ताक असेल तर ते देखील इथे तुम्ही वापरू शकता. आता यामध्ये साधारणतः 1 कप पाणी घालायचं आहे. जसजसं गरज लागेल तसतसं आपण पाणी यामध्ये ॲड करणार आहोत. तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि जर रेसिपी आवडत असतील तर प्लीज एक लाईक करायलाही विसरू नका. तर इथे सगळं चांगलं मिक्स करून झालेलं आहे. साधारणतः 1.5 कप पाणी इथे मला लागलेलं आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता. आता नेक्स्ट स्टेपमध्ये येथे तवा छान असा गरम झालेला आहे. तव्याला थोडंसं तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आहे. त्यानंतर हे बॅटर तव्यावर सोडायचं आहे. तुम्ही पाहू शकता आत्ताच किती सुंदर अशी जाळी सुटलेली आहे याला. आता यावर झाकण ठेवायचं आणि 2 मिनटं हे धिरडं आपल्याला वाफवून घ्यायचं आहे.
तर इथे 2 मिनटं झालेली आहेत आणि छान असं हे धिरडं आता वाफून झालेलं आहे. कडा देखील सुटलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता परतून दुसऱ्या साईडने देखील छान असं खरपूस आपण भाजून घेऊयात. तुम्ही पाहू शकता याला किती सुंदर अशी जाळी आलेली आहे. अगदी फटाफट 5 मिनिटात तयार होतो. एखाद्या वेळेस सकाळी उठायला उशीर झाला असेल तर टिफिनसाठी तुम्ही पटकन हा पदार्थ बनवू शकता. विशेष म्हणजे यामध्ये सगळे आपण मसाले आणि भाज्या वापरलेल्या आहेत, त्यामुळे सॉस किंवा चटणीची काहीही गरज भासत नाही. नुसताच हा पदार्थ खूपच छान लागतो. तर दोन्ही साईडने खरपूस असं आपलं हे धिरडं भाजून झालेलं आहे. तर दोन्ही साईडने छान असं धिरडं भाजून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर जाळी सुटलेली आहे. दिसायलाच नाही तर खायलासुद्धा खूपच मस्त लागतो आणि फटाफट तयार होतो. तर दुसरासुद्धा आपण असाच पद्धतीने धिरडं तयार करून घेऊयात. तव्याला थोडंसं तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आहे आणि पळीच्या साहाय्याने हे बॅटर पसरून घ्यायचं आहे. टिफिनमध्ये जरी दिलात तरी बराच वेळ हा पदार्थ खमंग खुसखुशीत असा राहतो, त्यामुळे टिफिनसाठी हा एक खूपच चांगला पर्याय आहे आणि अगदी पटापट तयार होतो. आता यावर झाकण ठेवून 2 मिनटं धिरडं छान असं वाफवून घ्यायचं आहे. 2 मिनटं झालेली आहेत आणि कडा देखील छान अशा सुटलेल्या आहेत. आता परतून दुसऱ्या साईडने देखील छान असं धिरडं भाजून घेऊयात. सुरेख दिसतंय. आता दोन्ही साईडने छान असं धिरडं भाजून घ्यायचं आहे. यासोबत सॉस म्हणा किंवा चटणी म्हणा किंवा दही काहीही घेण्याची गरज भासत नाही. नुसताच हा पदार्थ खूपच छान लागतो. तर दोन्ही साईडने हे धिरडं छान असं भाजून झालेलं आहे आणि दुसरं देखील ज्वारीच्या पिठाचं धिरडं आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त जाळीदार आणि खमंग आपलं धिरडं तयार झालंय. तर इथे आपले खमंग खुसखुशीत जाळीदार असे ज्वारीच्या पिठाचे धिरडे तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती सुरेख दिसतायत. दिसायलाच नाही तर खायलासुद्धा अगदी अप्रतिम लागतात. रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा. अगदी झटपट 5 मिनिटात तयार होतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते प्लीज कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवनवीन गोड रेसिपींसोबत.